जळगाव तालुक्यातील पडसोद जामोद आमोदा गाडोदा रस्ता या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू झालं असून शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी शिवसेना ठाकरे ठाकरेगटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊ भाऊसाहेब सोनवणे यांच्या नेतृत्वात अनोखा आंदोलन करण्यात आलं एकीकडे राज्यभरामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही मोठ्या प्रमाणात राबवण्यात येत असते मात्र मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत लाखो रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांनी केला असून आज राज्य सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करत श्राद्ध घालत अनोखे आंदोलन केले आहे चार महिन्यापूर्वी तयार झालेला भोकर ते पडसोद जामोद अमोदा बुद्रुक गाडोदा हा रस्ता काट टाकायला सुरुवात करू लागल्या असून शेतकऱ्यांनीही यावेळी मोठा रोष व्यक्त केला आहे रस्त्यामध्ये लाखोचा भ्रष्टाचार झाला असल्याचा संशय व आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांनी केला असून आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजता हे आंदोलन करण्यात आले या प्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख भाऊसाहेब सोनवणे भगवान धनगर भरत पाटील प्रभाकर कोळी एकनाथ शेंदाने समाधान पाटील शेतकरी बांधव योगराज पाटील हेमंत पाटील मच्छिंद्र पाटील बाबूराव पाटील ज्ञानेश्वर पाटील संजय पाटील शिरीष पाटील विकास पाटील शिवाजी पाटील सुनील पाटील मुकेश बारेला आदींची यावेळी उपस्थिती होती रामेश्वरला जात असताना आम्हाला भोकर ते परसोदला जे शेतकरी बंध बांधव आहेत आमचे ते शेतकरी बांधव आम्हाला भेटले व त्यांनी आम्हाला रस्त्याबद्दल त्यांची समस्या सांगितली तर रस्त्याबद्दल समस्या सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ कुठलाही विलंब न करता हा सध्याचा जो महिना आहे हा पितृ पक्षाचा महिना आहे त्या निमित्तानं हा भोकर ते पडसोद रस्ता पळसोद ते जामोद जामोद ते गाडोदा गाडोदा ते आमोदा हा जो रस्ता आहे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री ग्राम सडक योजने अंतर्गत मंजूर केलेला आहे आणि हा रस्ता मंजूर करत असताना ह्या रस्त्याची लांबी अकरा पॉईंट त्र्याण्णव किलोमीटर आहे आणि या रस्त्याला जे अर्थसहाय्य आहे आठशे अठरा पॉईंट बत्तीस लाख आठशे अठरा पॉईंट बत्तीस लाख खर्च ह्या रस्त्याला आलेला आहे आणि ह्या रस्त्याची तुम्ही जर क्वालिटी बघणार आपले जे शेतकरी बांधव आहे तुम्हाला आपनी क्वालिटी दाखवणार हे बघा आपल्या रस्त्याची क्वालिटी कशी आहे म्हणजे जे रस्ता बनवला आहे हाताने तुमचं डांबर निघतंय आहे सगळं निघतंय त्या संदर्भामध्ये आज आम्ही या महाराष्ट्र शासनाच महायुती सरकारचं आम्ही वर्ष श्राद्ध केलेलं आहे वर्ष श्राद्ध याच्यासाठी केलेलं आहे कारण की आपण वर्ष श्राद्ध मेलेल्या माणसासाठी करतो, करतो। ला लाज जे पूर्वज असतात आपण त्यांच्यासाठी करतो आणि या नालायक सरकारला लाज वाटायला पाहिजे हा आठशे अठरा पॉईंट बत्तीस लाखाचा रस्ता आठशे अठरा पॉइंट बत्तीस लाखाचा रस्ता फक्त बनवून चार महिने झाले आणि चार महिन्यामध्ये ह्या रस्त्याची अशी अवस्था आहे तर मग महाराष्ट्र सरकार करतं काय तुम्ही काही तुमच्या घरातून इथे पैसे देत नाही आहात हे जे सर्वसामान्य शेतकरी इथे बसलेले आहेत सर्वसामान्य शेतकरी सर्वसामान्य जनता या जनतेच्या टॅक्समधून जो निधी जमा होतो त्या निधीच्या अंतर्गत तुम्ही विकास निधीवर खर्च करता आणि तुमचा विकास असा विकास तुमचा आहे हा विकास अरे तुम्हाला लाज वाटायला पाहिजे तुम्ही तात्काळ राजीनामे द्यायला पाहिजे मला दिक्कत आहे या सरकारचा